म्हणजे गोखले साहेब असतील किंवा अनेक लोक मोठे मोठे पत्रकार असतील, पण आज जर बघायला गेलं तर काही वेळेला कुठंतरी बातम्यांमध्ये फरक जाणवतो. एकच बातमी चार वर्तमानपत्रामध्ये आली तर त्याचं वर्शन वेगळं असतं, त्याचा मायना मसुदा सगळा वेगळा असतो. याचं कारण कुठंतरी आमच्यावर आता मगाशी कोणतरी बोललं की विश्वासार्हता आता कुठंतरी कमी होत चाललेली आणि आता जसं जसं राजकीय दबाव ह्या मीडियावर येत गेलेला आहे, म्हणजे पत्रकारितेवर मोठ्या प्रमाणात दहशत म्हणा किंवा राजकीय दबाव होतो, त्याचासुद्धा परिणाम ह्या वर्तमान पत्रकारितेच्या त्यांच्या आयुष्यावर होतो. मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगावीशी वाटते, पत्रकारांमध्ये ताकद आहे, पण आपण तो योग्य दिशेने वापरतो का? उदाहरण सांगायचं झालं तर पत्रकारांमध्ये ताकद.